मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ 5311 घरांसाठी सप्टेंबरमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याची जी काही ऑनलाईन मुदत होती, पूर्वीची मुदत ही ऑक्टोबर 16पर्यंत होती, नंतर 18 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली होती आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरपर्यंत सुद्धा आपण ती वाढवण्यात आल्याचं पाहिलेलं आहे. परंतु याची जी प्रस्तावित लॉटरी होती मित्रांनो, ती 13 डिसेंबर 2023 रोजी जाहीर होणं अपेक्षित असतानाच त्या लॉटरीला कुठेतरी मुदतवाढ देण्यात आली किंवा ती लॉटरी काही प्रशासकीय कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली होती. पण त्यानंतर आपण पाहिलेलं आहे मित्रांनो की याच्या विरोधात अनेक अर्जदारांनी असंतोष व्यक्त केला होता, नाराजी व्यक्त केली होती आणि म्हणून कुठेतरी त्यांनी एक वेगळा निर्णय घेतला की याच्या विरोधात आम्ही कुठेतरी किंवा जे काही लॉटरीला विलंब होतोय त्याच्या विरोधात आम्ही आता कुठेतरी कोर्टामध्ये धाव घेणार आहोत, असं कुठेतरी इशारा दिल्याच्या नंतर लागलीच या लॉटरीची तारीख जी काही होती ती जाहीर करण्यात आलेली होती आणि ती तारीख होती मित्रांनो 24 फेब्रुवारी 2024. आता त्याच्यानंतर याचं जे काही अपडेशन आहे ते अद्यापही झालेलं नव्हतं, कारण त्याचं जे काही अधिकृत माहिती किंवा अधिकृत जे काही अपडेशन आहे ते होणं अपेक्षित होतं, पण तसंही झालेलं नव्हतं आणि म्हणून अनेक अर्जदारांना हा प्रश्न पडला होता की नेमकं खरंच लॉटरी 24 तारखेला होणार किंवा नाही. पण त्याचं उत्तर आज म्हाडाने अधिकृतरित्या दिलेलं आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही 5311 घरांची लॉटरी जी काही म्हाडाची जाहीर झाली होती त्याच्या संदर्भातलं जे काही अपडेट म्हाडाकडून देण्यात आलं होतं त्याच्यावरती आता अंतिमतः शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे आणि ही जी काही तारीख आहे ही तारीख आता कुठेतरी ऑनलाईन अपडेट करण्यात आलेली आहे. जे काही म्हाडाचं संकेतस्थळ आहे मित्रांनो https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर भेट देऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर या संकेतस्थळावर संपूर्ण जे काही डेट्स आहेत मित्रांनो ते आता अपडेट करण्यात आलेले आहेत, म्हणजे कुठेतरी आता ही तारीख कन्फर्म झालेली आहे आणि या तारखेवरती कुठेतरी आता अधिकृतरित्या शिक्कामोर्तब झालेलं आहे. आणि याच्यामुळेच कुठेतरी आता जे कोणी अर्जदार गेले 2 ते 3 महिन्यापासून सोडतीकडे लक्ष लावून होते ते मात्र कुठेतरी या बातमीमुळे थोडेफार आनंदित झालेले दिसून येत आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो की या अर्जदारांपैकी जवळजवळ 24,000 अर्जदार आहेत जे यासाठी पात्र आहेत आणि फक्त 5311 घरे जे लॉटरीमध्ये आहेत, पण 5311 पैकी 2200 घरे वगळली तर साधारणतः फक्त 2500 घरांसाठी ही स्पर्धा आहे मित्रांनो, म्हणजे 2500 घरांसाठी 24,000 अर्जदार ही स्पर्धेमध्ये आहेत आणि म्हणून कुठेतरी खूप तगडी स्पर्धा जरी असली तरी आता नेमकं या लॉटरीतील भाग्यवंत विजेते कोण होणार आहे हे मात्र आपल्याला येत्या 24 फेब्रुवारी 2024 रोजी समजणार आहे, अर्थात याचा निकाल लागणार आहे. म्हणून तुम्ही ते सगळे अपडेट पाहू शकता आणि अधिकृत माहिती देण्यात आल्यामुळं आता कुठेतरी ही सोडत नक्की कधी होणार या प्रश्नाला मात्र आता कुठेतरी उत्तर मिळालेलं आहे. आणि म्हणून आता जे जे अर्जदारांनी या लॉटरीमध्ये अर्ज केलेले आहेत त्या सर्व अर्जदारांना RK property न्यूजकडून शुभेच्छा, तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर मिळो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.